नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी कच्च्या कैरीचा आमपन्ना बनवणार आहे. सर्वात आधी मी कैरीचे साल काढून घेणार आहे. कैरीची साल काढून घेतलेली आहे. याला कुकरमध्ये शिजू घालते. कुकरमध्ये पाणी टाकते. 1.5 ग्लास पाणी टाकते कुकरमध्ये आणि तिच्यामध्ये कैरी टाकते. 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता काढून घेते. एकदम आंबे शिजलेला आहे. काढून घेते. गर बारीक करून घेते याला. 3 चमच साखर टाकते. आणि याच्यामध्ये विलायची टाकते. तुम्हाला साखर जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये आणि गुळाचा पण बनवू शकता. बारीक झालेला आहे, याच्यामध्ये मी गाळून घेते. यामध्ये 1 लिटर पाणी टाकणार आहे. मिक्सरमध्ये पण बनवू शकता.
आपला आमपन्ना गिलासात काढून घेतला आहे. आता याच्यामध्ये बर्फ टाकते मी. आमपन्ना तयार झालेला आहे. खूप थंडगार, एकदम छान. उन्हाळ्यामध्ये आमपन्ना पिणं चांगला असतो.